नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. पहिली घडामोड आहे मनोज jarange patil यांच्या संदर्भातली. गेल्या पाच दिवसापासून antrvali sarati येथे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी या मागणींसाठी मनोज jarange patil हे उपोषणाला बसलेले आहेत. दरम्यान आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सरकारवरती गंभीर आरोप केलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना मी आजही चांगलं मानतो, परंतु मुख्यमंत्र्यांची O S D मात्र आता मुंबई झाली, आता ते दिल्लीला पळतायत. मला बदनाम करण्यासाठी आणि मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी सरकारचं षडयंत्र चालू आहे असा आरोप मनोज jarange patil यांनी केलेला आहे. मुख्यमंत्री मराठ्यांचे आहेत, परंतु त्यांचे O S D जे आहेत ते वेगवेगळ्या जातींचे आहेत, त्यामुळे ते गोड गोड बोलून मराठ्यांचा कार्यक्रम करतायत असा आरोप जरांगे यांनी केलाय. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी किती दिवसात करणार असा आरोप जरांगे असा जो प्रश्न आहे तो जरांगे यांनी सरकारला विचारलेला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपली लोक इथं पाठवावीत आणि सगळे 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 सोयऱ्यांची जी अंमलबजावणी आहे ती किती दिवसात करणार हे स्पष्ट करावं. सरकारशी बोलणी करण्यासाठी आम्ही तयार आहोत असं देखील जरांगे म्हणाले आहेत. पाहूयात पुढची बातमी. एकीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज jarange patil हे गेल्या पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. याचे पडसाद आता राज्यभरात उमटताना पाहायला मिळत आहेत. धाराशिवमध्ये देखील सकल मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. धाराशिवमध्ये सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा आंदोलकांनी धरणे आंदोलन दिलं होतं. शोले स्टाईल आंदोलन करून संध्याकाळी पाच पर्यंत मागण्या मान्य न केल्यास इथून उडी मारून जीव देऊ असा पवित्रा या आंदोलकांनी घेतला होता. परंतु दरम्यान संध्याकाळच्या सुमारास जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी त्या आंदोलकांची भेट घेतली. यानंतर मनोज jarange patil यांच्याशी देखील आंदोलकांचं बोलणं झालं. यानंतर त्यांनी तुर्तास आंदोलन जे आहे ते स्थगित केलेलं आहे. यावेळी या आंदोलकांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे.
मान्य jarange patil पाच दिवस झाले आमरण उपोषण करत होते. अन्न नाही, पाणी नाही, त्यांची तब्येत बिघडली होती, ते आम्हाला सहन झाला नाही. त्याच्यामुळे आम्ही सहा जण मान्य कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर चाललो होतो. ज्या जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या त्याच आमच्या मागण्या होत्या की सगळे स्वराचा आदेश काढावा, जे मराठा आंदोलनावर गुन्हे दाखल झाले तर ते गुन्हे त्वरित माघारी घेण्यात यावे. याच्यासाठी आम्ही बारा वाजता कलेक्टर ऑफिसवर चाललो होतो. त्यांना पाच वाजेपर्यंत इंटिमेशन दिली, पाच वाजेपर्यंत आम्हाला कळवावं. आता आम्ही ज्यावेळेस आमचा शेवटचा पर्याय उरला होता त्यावेळेस मान्य कलेक्टर साहेब वरे आले आणि त्यांनी सांगितलं की किंवा आम्हाला मान्य जरांगे पाटलांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं उद्या आपली आंतरवलीमध्ये मिटिंग लागलेली आहे, त्या मिटिंगमध्ये शासनाचे अधिकारी येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपला निर्णय, आपलं जे म्हणणे मागण्या आहेत त्या मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे त्या. त्याच्यामुळं हे आंदोलन तुम्ही तूर्त स्थगित करावं. त्याच्या त्यांच्या माग ह्यांच्या शब्दामुळं आम्ही आज होणारं आमचं आमरण उपोषण आपलं काय आत्मदहन आम्ही थांबवतोय, परंतु जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर मात्र आम्ही गनिमी काव्यानं आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार माननीय एकनाथजी राव शिंदे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि अजित पवार हे त्याला जिम्मेदार राहतील. त्याच्यामुळं आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
नेमकं कुणाचा फोन आला आपल्याला?
आम्हाला जरांगे पाटलांचा फोन आलता आणि लगेच आम्हाला तिकडं भेटायला बोलिलं अंतरवालीमध्ये आणि तिथं आज मिटिंग होऊन त्याच्यामध्ये काय चर्चा निघते ते बघतो आणि जर आम्हाला उद्याच्या मागणीमध्ये, उद्याच्या चर्चेमध्ये जर सकारात्मक चर्चा झाल्या तर आम्ही गनिमी काव्यानं आत्मदहन करणार.
तिथल्या सरपंचाचा फोन आलता की?
दोघांनी बोलले, jarange patil पण बोलले आणि सरपंच पण बोलले. आणि.
पाहूयात पुढची बातमी. तुळजापुरातील मसला खुर्द एका इथे एका भागामध्ये वीज पडून निळं पाणी वाहू लागल्याचा दावा एका व्हिडिओतून करण्यात आला होता. काल हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओची दखल माध्यमांनी देखील घेतली होती, परंतु वीज पडून असा कुठला प्रकार झाला नसल्याचा दावा जो आहे तो आता भूगर्भशास्त्रज्ञांनी केलाय. काही दिवसांमध्ये हे जे पाणी आहे हे झिरपून जाईल आणि यामुळे जे आहे अफवांवरती कोणीही विश्वास ठेवू नये असं आवाहन आता भूगर्भशास्त्रज्ञांनी केलंय. पाहूया भूगर्भशास्त्रज्ञांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती.
तुळजापूर तालुक्यातलं एक गाव आहे आणि या गावात निळं पाणी आढळून आलं ओढ्यातून. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काल आम्हाला आदेश दिले होते सदर ठिकाणी पाहणी करून आम्हाला अहवाल कळवण्यात यावा. तर जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी स्वतः ओढ्याची पाहणी केली, त्या ओढ्यालगत द्राक्षांच्या बागा आढळून आल्या आणि तेथे द्राक्षावर फवारणीसाठी काही रासायनिक द्रव्ये वापरली जातात आणि त्यातील जी मुदत संपलेली द्रव्य आहेत काहींनी यापूर्वीच्या ओढ्याच्या प्रवाहात टाकली गेलेली त्या नागरिकांकडून किंवा त्या शेतकऱ्यांकडून, आणि मग पावसाचे पाणी आल्यानंतर बॉक्समधली जी रसायनं आहे ती मिसळून हे पाणी निळे झाले आणि त्याचा निष्कर्ष त्यांनी काढला की प्रयोगशाळेत आता आम्ही जे प्रयोगशाळेत पाणी तपासणीसाठी दिलं आहे मग त्याच्यानंतर आम्ही बघू नेमकं कशाचे काय आहे. परंतु आम्हाला जिथं सदर ठिकाणी बॉक्स पण आढळून आले आणि या बॉक्सचे जे काय म्हणजे रसायनं आहे त्याच्यामुळे ते सगळं पाणी निळं झालेलं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की या निमित्ताने आम्ही सगळ्यांना मी एक आवाहन करू इच्छिते की जेव्हा असे व्हायरल व्हिडिओ जे व्हायरल होतात सोशल मीडियामधून त्याला एवढं प्रसार करण्यापेक्षा त्याच्यात म्हणजे त्याच्यामुळे हे कसं आहे, पाणी हे आपलं म्हणजे जीवन आहे आणि पाण्याशी संबंधित एवढा मोठा आपण व्हिडिओ व्हायरल करतो त्याच्यामुळे लोक पॅनिक होतात, त्याच्यामुळे कोणी गडबडू नये, गोंधळून जाऊ नये. हा विषय जो आहे हा थोड्या दिवसांनी याचं जे आहे ते डायल्युशन होईल या पाण्याचं आणि त्याच्याशी संबंधित लोकांनी काळजीपूर्वक पाण्याचा वापर करणं अत्यंत गरजेचं. आपण आकांक्षित जिल्हा राहतो आणि आत्ता आपला शंभर टक्के पाऊस झाला आहे. जूनचा ॲव्हरेज जो पाऊस आपण धरतो तर आपल्या जिल्हा शंभर टक्केपेक्षा जास्त पाऊस झाला आहे दहा दिवसात, तर त्याच्यामुळं पाण्याचा योग्य वापर आणि फिल्टर केलेलं पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
नाही, पण ते वीज पडली असं म्हणतात, असं काय आढळून आलं आहे का?
वीज पडली होती हे असं सोशल मीडियाने व्हायरल केलं आहे वीज पडलेली, पण एक जिओलॉजिस्ट किंवा भूवैज्ञानिक म्हणून आम्ही जेव्हा पाहणी केली तेव्हा वीजचं असं काही त्याच्यात रोल.
दरम्यान भूजल वैज्ञानिक डॉक्टर मेघा शिंदे यांनी नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केल्याशिवाय सोशल मीडियावर अशा कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ आल्यास त्याची पूर्व पडताळणी करून मगच त्यावर विश्वास ठेवावा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. पाहूया पुढची बातमी. धाराशिवमध्ये एका व्यक्तीची ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून फसवणूक झाली आहे. एका ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून एका व्यक्तीने वारंवार त्यांच्याकडून पैसे घेऊन एकूण तेरा लाख सहा हजार रुपयांची या व्यक्तीची फसवणूक केलेली आहे. धाराशिवचे सायबर पोलीस स्थानक या प्रकरणाचा तपास आता करतायत. या विरोधात अज्ञात आरोपी विरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाहूया पुढची बातमी. प्राण्यांची निर्दयीपणे वाहतूक करणाऱ्या दोन पिकअपवर कारवाई करण्यात आली आहे. एकीकडे येरमाळा पोलीस स्थानकाच्या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये एकूण एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीची जनावरे होती ती अत्यंत दाटीवाटीने पिकअप मधून नेण्यात येत होती. या विरोधात येरमाळा पोलिसांनी कारवाई केली आहे. तर दुसरीकडे वाशी पोलिसांनी देखील एक अशीच कारवाई केली आहे. एकूण साठ हजार रुपये किमतीचे तीन बैल गाडीतून दाटीवाटीने नेण्यात येत होते. यामुळे या आरोपी विरोधात प्राणी संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान धाराशिव मधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक.